0.6 किंवा कमी अंतर जर असेल तर या ठिकाणी बघा तुम्हाला सगळ्यात जे आहे 5 हेक्टरला जे आहे 54 म्हणजे 5,45,181 एवढं भेटतंय. असेल तर अर्जदार लॉग इन मध्ये जाऊन तुम्ही अप्लाय करू शकतात. रामराम मंडळी, मी अविनाश चौरे मराठी कट्टा चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा आजचा व्हिडिओ जो आहे तो शेतकरी मित्रांसाठी घेऊन आलेलो आहे. यामध्ये तुम्ही शेती करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी पाणी जे आहे तुम्ही ते या ठिकाणी ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचन किंवा या ठिकाणी विहिरीतलं पाणी असेल तर तुम्ही या ठिकाणी सोडून देत असाल तर या ठिकाणी पाण्याचा जास्त नाश होतो. या नाशाला कमी करण्यासाठी या ठिकाणी सरकारने जी आहे या ठिकाणी प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना यामध्ये ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन या घटकांसाठी या संचासाठी या ठिकाणी सरकार जे आहे ते 5 लाख रुपयापर्यंतचं जे अनुदान आहे ते देण्यात आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करत चला. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो या ठिकाणी बघा प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन घटक या पद्धतीने या ठिकाणी योजना आहे. पिकांच्या झाडाच्या मुळाशी लहानशा नळीद्वारे थेंब थेंब पाणी देण्याची आधुनिक पद्धत म्हणजे या ठिकाणी ठिबक सिंचन आहे. या पद्धतीमध्ये बघा जमिनीत पाणी जिरण्याचा जो वेग असतो त्यापेक्षा कमी वेगाने पिकास पाणी दिले जाते. या ठिकाणी मुख्यत्वे करून पाणी थेंबा थेंबाने दिलं जातं आणि या ठिकाणी महाराष्ट्र हा संपूर्ण भारताच्या 60% म्हणजे ठिबक सिंचन एकट्या महाराष्ट्रात केलं जातं. या ठिकाणी बघा आपण वाहतं पाणी सोडतो त्यामध्ये जास्त पाणी या ठिकाणी वाहून जातं. तर या ठिकाणी शासनाने पाण्याची बचत हो यासाठी ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन यासारख्या योजना घेऊन आलेली आहे. यामध्ये अनुदान कसं भेटणार आहे तुम्हाला, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार या ठिकाणी अनुदान भेटणार आहे. अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरी जर असेल त्यांना 55% आणि इतर शेतकरी जे कोणतेही वर्गामध्ये कॅटेगरीमध्ये येत असतील त्यांना 45% तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला या ठिकाणी बघा एक PDF दाखवत आहे मी. ही PDF जी आहे ती सरकारने या ठिकाणी टाकलेली आहे, अनुदानाची PDF आहे. यामध्ये मुख्य घटक, बाबी, प्रकार लिहिलेले आहेत, अंतर मीटरमध्ये लिहिलेले आहे की दोन झाडाच्या मधलं किंवा काय जे अंतर असेल ते किती असलं पाहिजे किंवा ठिबक सिंचन मधलं किती असलं पाहिजे. परिणाम मीटरमध्ये आहे, कपलर व्यास मिलीमीटरमध्ये आहे या ठिकाणी. त्यानंतर बघा तुम्हाला विविध लॅटरल अंतर व प्लॉट साईजनुसार ठिबक सिंचन संचाचे अनुदान परिगणना करण्यासाठीचं मापदंड या ठिकाणी दिलेला आहे. तर आपण सर्व काही बघणार आहोत या ठिकाणी, एकदा बघून घ्या तुम्ही. या ठिकाणी बघा सिंचन साधने आणि सुविधामध्ये दिलेलं आहे. ठिबक सिंचन आहे, खाली आला तुम्हाला या ठिकाणी तुषार सिंचन दिलेलं आहे. यामध्ये ठिबक सिंचनला ऑनलाईन प्रणाली आणि इनलाईन प्रणाली दिली आहे. यामध्ये बघा अंतर मीटरमध्ये दिलेले आहेत 12 बाय 12, 10 बाय 10, 9 बाय 9. तर हे सगळे अंतर दिलेले आहेत आणि त्या अंतरानुसार या ठिकाणी तुम्ही बघू शकतात पुढं.
या ठिकाणी बघा जे दिलेले अंतर आहे त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी हेक्टर दिलेला आहे. 0.4 हेक्टर आहे, 0.1 हेक्टर आहे, 2 हेक्टर आहे, 3, 4 आणि या ठिकाणी बघा 5 हेक्टर पर्यंत हे सगळं दिलेलं आहे. या ठिकाणी बघा 0.4 असेल तर तुम्हाला 15,853 रुपये भेटतात. 1 हेक्टर पर्यंत असेल तर 21,643, 2 हेक्टर असेल तर 34,417 रुपये आणि या ठिकाणी 5 हेक्टर असेल तर या ठिकाणी 8 जे आहे या ठिकाणी बघा तुम्हाला किती 84,653 रुपयापर्यंत भेटतं. जर तुमची साईज या ठिकाणी कमी जास्त झाली, जे अंतर आहे त्याच्यामध्ये, तर या ठिकाणी बघा 1.2 इंटू 0.6 किंवा कमी अंतर जर असेल तर या ठिकाणी बघा तुम्हाला सगळ्यात जे आहे 5 हेक्टरला जे आहे 54 म्हणजे 5,45,181 एवढं भेटतंय, 4,35,788. तर या पद्धतीचं तुम्हाला या ठिकाणी अनुदान जे आहे ते ठिबक सिंचनाच्या संचासाठी तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला या ठिकाणी ते अंतर जे आहे ते या ठिकाणी कन्सिडर करून त्यामध्ये सांगायचं आहे. ते इनलाईन प्रणालीमध्ये सुद्धा त्याच प्रकारचं या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांचे सुद्धा या ठिकाणी मेजरमेंट जे आहे ते देऊन या ठिकाणी 5 लाख पर्यंतचं या ठिकाणी तुम्हाला अनुदान जे आहे ते भेटत आहे. त्यानंतर खाली आल्यावर बघा तुषार सिंचन मध्ये जे प्रकार आहेत चल, लार्ज व्हॉल्यूम रेनगन असते, सूक्ष्म तुषार आहे, मिनी स्प्रिंकलर आहे आणि अर्धस्थायी आहे. तर सूक्ष्म तुषार आणि मिनी स्प्रिंकलर मध्ये 5x5, 3x3, 10x10 किंवा 8x8 यांचे या ठिकाणी दिलेलं आहे. तर त्यानुसार बघा समोर तुम्हाला या ठिकाणी त्यांचं जे आहे ते साईज दिलेलं आहे किंवा तुषार सिंचन संचाचं अनुदान परिगणना करण्यासाठीचं या ठिकाणी मापदंड दिलेले आहेत. तर तुम्हाला ही PDF या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही व्यवस्थितरित्या वाचून घ्या. ती डाउनलोड कुठून करायची मी तुम्हाला ते सांगणार आहे. या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी बघा या वेबसाईटवरती यायचं आहे. आल्यानंतर या ठिकाणी आपले सरकार महाडीबीटी या ठिकाणी आहे. यामध्ये बघा शेतकरी योजना याच्यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन घटक याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये सर्व ओपन होईल. खाली आल्याच्या नंतर या ठिकाणी व्ह्यू बेनिफिट्स याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीची जी आहे PDF तुम्हाला या ठिकाणी ओपन होऊन जाईल. शासनाचे रेट दिलेले आहेत त्या ठिकाणी सिंचन संचासाठी किती लागतात पैसे प्रति हेक्टर. या ठिकाणी 1 हेक्टरचा अर्थ आहे या ठिकाणी 1 हेक्टर जर असेल तर 2.5 एकर आहे आणि 2 हेक्टर म्हणजे 5 एकर पर्यंतची जमीन होते. या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही ऑनलाईन मध्ये सर्च करू शकता, तुम्हाला भेटून जाईल की हेक्टर म्हणजे किती एकर राहतं. या ठिकाणी बघा तुम्हाला बाकीची माहिती देतो की याला पात्रता कशा पद्धतीने राहणार आहे. तर तुम्हाला पात्रता या ठिकाणी बघा शेतकऱ्याकडे आधार कार्ड पाहिजे, सातबारा 8 प्रमाणपत्र, शेतकरी SC ST जात प्रवर्गाचा असेल तर त्याला जात प्रमाणपत्र आवश्यक राहणार आहे, इतर असेल तर गरज नाहीये. लाभार्थ्याने 2016-17च्या आधी घटकांतर्गत कोणत्याही विशिष्ट सर्वे नंबरसाठी लाभ घेतला असल्यास त्याला पुढील 10 वर्षासाठी या ठिकाणी नंबर लागत नाही, त्याला वाट बघावं लागणार आहे. परंतु जर 17-18च्या नंतर घटकांतर्गत कोणत्याही विशिष्ट सर्वे नंबरसाठी लाभ घेतला असेल त्याला पुढील 7 वर्षासाठी राहणार. ठीक आहे, 16-17 असेल तर 10 वर्ष, 17-18 असेल तर या ठिकाणी 7 वर्ष. शेतकऱ्याकडे विद्युत पाण्याच्या पंपासाठी कायमचं विद्युत जोडणी संच आवश्यक आहे. शेतकऱ्यासाठी वीज बिलाची ताजी प्रत या ठिकाणी करावी लागणार आहे.
सूक्ष्म सिंचन प्रणाली फक्त कंपनीच्या प्रतिनिधींनी तयार केलेली असावी. लक्षात घ्या, जी कंपनी तुम्हाला वेंडर म्हणून देणार आहे त्यांच्याकडूनच तयार करायचं आहे. शेतकऱ्यांना 5 हेक्टर पर्यंतच्या मर्यादेत लाभ देण्यात आलेला आहे. या ठिकाणी मंजुरी मिळाल्यानंतर अधिकृत विक्रेता यांच्याकडून तुम्हाला ते संच विकत घ्यायचे, ते शेतामध्ये स्थापित करायचे आणि पूर्व मंजुरी मिळाल्यानंतर 30 दिवसांच्या आतमध्ये ते खरेदी केलेल्या पावत्या तुम्हाला ऑनलाईन मध्ये अपलोड करायच्या. तर आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत? 7/12 आहे, 8 अ प्रमाणपत्र, वीज बिल आणि खरेदी केलेल्या संचाचं बिल या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. तुम्हाला ही सगळी माहिती या ठिकाणी तुम्हाला दिसून जाईल. या ठिकाणी पात्रता बघा, त्यानंतर आवश्यक कागदपत्रे. या वेबसाईटवर आल्याच्या नंतर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर अर्जदार लॉग इन मध्ये जाऊन तुम्ही अप्लाय करू शकतात. याच्यामधून तुम्हाला लवकरात लवकर जे आहे ते बेनिफिट भेटून जातील. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितलेला असेल. अशा पद्धतीने तुम्ही त्या वेबसाईटवरती महा DBT वरती जाऊन या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्या ठिकाणी PDF आहे, ती डाउनलोड करून तुम्ही व्यवस्थितरित्या अनुदानाची जी रेट लिस्ट आहे ती हेक्टर वाईज आहे, ती तुम्ही चेक करू शकतात. या ठिकाणी कोणतीही तुम्हाला समस्या असेल मला कमेंटमध्ये या ठिकाणी विचारू शकता तुम्ही, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, अशाच पद्धतीचे मी व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेले आहेत. महत्वाच्या या ठिकाणी स्कीम आहेत ज्या शेतकरी मित्रांसाठी या ठिकाणी प्रधानमंत्री योजनेखाली चालू आहेत. तर याच्या माहितीसाठी सुद्धा तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.